नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे अनंत चतुर्दशी, तर तुम्हाला सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मंगळवार आहे, सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश उत्सवाची सांगता होणार आहे. तर अशा या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाकडं विघ्नहर्ता, बुद्धिदाता असं बऱ्याचशा नावाने आपण त्याला ओळखतो. तर गणपती बाप्पाकडं आपण या दिवशी सुख, समृद्धी, कीर्ती आणि बरंच काही मागत असतो. तर आपल्याला बऱ्याचशा लोकांना असं माहिती असतं की फक्त गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं अनंत चतुर्दशीच्या दिवशी, पण हे नसतं माहीत की अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची सुद्धा पूजा केली जाते. तर भगवान विष्णूचा फोटो किंवा फोटो जर नसेल तर आपण सत्यनारायणाचा फोटो, आणि तो पण नसेल तर आपण बाळकृष्ण तर आहेच भगवान विष्णूचं स्वरूप, तर तो ठेवायचा आणि लाल धागा ठेवायचा तिथे. तर त्याला गाठी बांधला बांधतात किंवा गाठी बांधलेला धागा पण मिळतो, चौदा गाठी लागतात एका धाग्याला. तर गाठी बांधलेला तो लाल धागा पूजेमध्ये ठेवतात आणि पूजा झाल्यानंतर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये तो धागा बांधतात चौदा गाठीचा, आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधतात. चौदा दिवस तो धागा हातामध्ये ठेवायचा असतो आणि चौदा दिवस ब्रह्मचार्याचं पालन करायचं असतं. असं केल्याने असं म्हणतात की आपल्याला सुख, समृद्धी, वैभवाची प्राप्ती होत असते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाकडे आपल्या इच्छा पण मागतोच, पण काही चूकभूल झाली असेल नकळत तर त्याची माफी पण मागतो आणि ते त्याला जोड म्हणून हा अनंताचा धागा आपण या दिवशी आपल्या हातामध्ये बांधायचा असतो. तर ह्या अनंताच्या धाग्याचं अगदी थोडक्यात महत्त्व सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर असं म्हणतात की पांडवांनी जेव्हा त्यांचं सर्व काही द्यूतात गमावलं होतं तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना त्यांचं गमावलेलं वैभव पुन्हा मिळवण्यासाठी हे व्रत करण्यासाठी सांगितलं होतं. त्यामुळे असं म्हणतात की अशा या भगवान विष्णूच्या रूपाला आदी नाही, अंत नाही, अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. तर आपल्या इकडे ना हे अनंताच्या धाग्याविषयी, अनंताच्या व्रताविषयी बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. तर म्हणलं चला आपल्याला थोडीशी माहिती तर सगळ्यांना माहिती द्यावा, म्हणजे पुढल्या वर्षी अनंताचं व्रत हे करू शकतात. तर हे अनंताचं व्रत आहे ना करायला थोडं अवघड आहे बरं का, पण जे त्यांच्या आयुष्यामध्ये सगळंच गमावून बसलेत, एकदम निराश झालेत किंवा डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, असं म्हणजे एकदम असं काहीच राहिलं नाही, काही रसच नाही राहिला त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांनी हे व्रत केलं तर खूपच चांगलं, त्यांना म्हणजे एक उभारी मिळते, एक पॉझिटिव्हिटी मिळते. जो व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये सगळं काही गमावून बसलाय त्याला या व्रताने ऊर्जा मिळते आणि तो पुन्हा जे काही गमावलेलं आहे ते पुन्हा मिळवू शकतो. तर हे अनंताचं व्रत आहे ना, पुढल्या वर्षी आपण सगळ्या महिलांनी करायचंय आणि आपल्या घरातल्या जेंट्स लोकांकडून पण करून घ्यायचंय, कारण आपला संसार हा आपल्या लेडीजच्या हातामध्ये असतो. किती नासायचंय, किती वाचवायचंय, कसं करायचा. कारण लेडीजने ठरवलं ना तर राजाला रंक बनवते आणि रंकाचा राजा सुद्धा बनू शकते. तर असं आहे लेडीजचं. त्यामुळे आपल्या जेंट्स लोक आहेत ना घरामध्ये, त्यांच्याकडून आपल्याला हे व्रत करून घ्यायचंय पुढल्या वर्षी.
तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. सूर्यदेव मस्त डोळ्यावरती चमकतेत. तर आज आहे अनंत चतुर्दशी. तर गणपती बाप्पा जाणार आहेत त्यांच्या गावाला. तर त्यांना शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशी चतुर्दशी दिवशी नैवेद्य पूर्ण म्हणजे पूर्ण जेवणाचा नैवेद्य दाखवावा लागतो आणि मोदक पण करायचेत, मला जेवण बनवायचे पूर्ण. तर अकरा सव्वा काहीतरी मला वाटतं अकरा सव्वा अकरापर्यंत काहीतरी मुहूर्त आहे गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा. तर तोपर्यंत पटपट आवरलं पाहिजे, त्यामुळे मी आता पटपट सगळं आवरून घेते. तर खूप घाई गडबड आहे सकाळ सकाळ कामाची. पाणी पण सुटलंय, पाणी लावलंय आता. आणि सडा रांगोळी माझं सकाळ सकाळ सडा रांगोळी, त्यानंतर म्हणजे झाडू पोछा सगळं आवरलं. हे बघा सडा रांगोळी सगळं करून घेतलंय मी. पूजा अर्चा सगळं झालंय, फक्त म्हणजे बाहेरचं पूजा अर्चा सगळं झालंय, आतमधली पूजा राहिली अजून. गणपती बाप्पांची आरती पण करायची. तर आता फुलं तोडून घेते आणि गणपती बाप्पांची आरती करून घेते. तर मुलांचं पण आवरलंय आता, सगळ्यांना मी पटकन उठवले आज लवकर. म्हणलं सगळं आवरलं पाहिजे, आरती बिरती सगळं व्यवस्थित झाली पाहिजे, त्यामुळं म्हणलं थोडं कामाला हातभार लावतील मला. तर मुलांना माझं म्हणजे माझ्या मुलांना काही काम सांगितलं ना ते करतात पण. तर ते बघा मोठी गाडी फौजी साहेबांनी बाहेर घेतली, पण मुलांनी अजून गाड्या बाहेर घेतल्याच नाहीत. ओ ऐका ना, पोरांना गाड्या घ्यायला लावा ना बाहेर. <laughs> तर खूप तर फौजी साहेबांना नाईट होती रात्री. फौजी साहेब पण सकाळ सकाळ लवकरच आले ड्युटीवरून. हे बघा तर फौजी साहेब बसले, हे बघा ऊन खात मस्त आतमध्ये सोफ्यावरती. तर आमचा दरवाजा असा पूर्वमुखी आहे ना, तर ऊन पडलं ना सकाळ सकाळचं थेट हॉलमध्ये पडतं आतमध्ये पर्यंत, बघू शकता खूप छान वाटतं. आणि हे जे आपले मनी प्लांट वगैरे ठेवलेले स्नेक प्लांट, यांना पण सकाळ सकाळ मस्त ऊन लागतं. आता काम आवरून घेते मी, चला. तर बाहेरचं सडा रांगोळी सगळं आवरलं. त्यानंतर मी फुलं तोडून आणले, आरतीची तयारी करून घेतली. त्यानंतर देव रोजची देवपूजा पण करून घ्यावं म्हणलं आधी, तर रोजची देवपूजा करून घेतली. आणि हे बघा आता रांगोळी काढते. तर बऱ्याचशा ताई बोलल्या की गणपतीची रांगोळी आम्हाला जमतच नाही, तर मध्ये अशी एक सुपारी ठेवायची, सुपारीच्या साईडने असे तीन टिंब तीन ठिपके क-, काढून घ्यायचे रांगोळीचे, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पा एकदम व्यवस्थित काढता येतात.
तर तीन मोठे ठिपके ठेवले आणि अशी माचीची काडी असते ना, त्याने असा आकार देऊन घ्यायचा गणपती बाप्पांना. तुम्ही बघू शकता जसं काय गणपती बाप्पा आपल्याशी बोलताय त्याची जसं काय मूर्ती ठेवली तिथं, असा आकार आले जातो मस्त. आणि पांढऱ्या रांगोळीने मी असे दोन तीन फुलं पण काढत असते, तर असे फुलं काढायला खूप भारी वाटते. पांढऱ्या रांगोळीचे फुलं काढते तीन, त्याच्यावरती हळदी कुंकू किंवा पिवळी रांगोळी आणि त्याच्यावरती कुंकू वाहते, तर खूप भारी वाटतं. आणि मी आजकाल म्हणजे मंदिराजवळ पण पाऊल काढायला लागले देवीचे. तर एक दोन ताई बोलल्या की देवीचे पाऊल पण काढत जा मंदिराजवळ. तर मी इथं नव्हते काढीत मंदिराजवळ, दारामध्ये काढायचे आणि तुळशीजवळ काढायचे. पण ताई बोलल्यापासून मी इथं पण आता पाऊल काढायला लागले देवीचे, तुळशीजवळ काढते, दारामध्ये काढते. तर दोन जोडी आपण कशा कशाच्या काढायच्या असतात त्या पावलाच्या, लक्ष्मीनारायणाचे हे पाऊल असतात जोडीचे, त्यामुळे आपण हे दोन्हीकडे दोन दोन पाऊल काढायचे असतात. तर तुम्ही बघू शकता रोजची देवपूजा पण झाली माझी. आणि हे कासवामधलं बाउलमधलं पाणी पण बदललं मी, फुलं ताजे वाहिलेत, रांगोळी पण काढून झाली. आता कुकरला डाळ भात लावावं म्हणलं, स्वयंपाकाची तयारी करायला लागले. तर कुकरला डब्यामध्ये मी डाळ लावली, तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद मीठ घातलं, थोडंसं मिक्स करून झाकण लावून दिलं. तर कुकरला का लावली मी डाळ, कारण पटपट आवरण म्हणलं, कारण अकराच्या आधी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे आणि नैवेद्य सगळं स्वयंपाक उरकला पाहिजे. तर डाळ लावून दिली मी आणि मेथी करायला लागले. तर रोजची देवपूजा झाली, आरतीची तयारी करून घेतली आणि आता पटपट स्वयंपाक करून घेते, म्हणजे मुहूर्तामध्ये आपला गणपती विसर्जन झाला जाईल. आणि एकीकडे मी हे सारण म्हणजे तयार रात्रीचंच तयार करून ठेवली होती मी. पानांचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली, त्याच्यामुळे मी काय दाखवली नाही आता. तर रात्रीची थोडीशी तयारी केली होती आणि याचं सारण बनवले मी आता मुलांकडं, माझ्या भावाकडं हे दिलं मी साच्यामध्ये भरायला. तर त्यांनी मस्त असं इतकं छान भरलंय ना, मोदकामध्ये सारण पण भरलंय मस्त, त्यांनी सगळे मोदक तयार केलेत. तर फौजी साहेबांचे मित्र बोलले होते की पानांचे मोदक त्यांनी थोडं त्या दिवशी खाल्ले होते, पण थोडे बनवले होते ना, ते बोलले पुन्हा खायचेत. मग फौजी साहेब बोलले की पुन्हा कर आता. मग मी पानांचे मोदक बनवले बरेचसे आणि मुलांनी मोदक भरले तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक पण तयार केला. तर डाळ भात, मेथीची भाजी आणि हे मोदक, तर असं मी एकदम साधं जेवण बनवलं आहे. तर गणपती बाप्पांना नुसतं भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवलं तरी पण चालतो, तसं काही नसतं. आपण जे आपल्यासाठी जेवण बनवले ना त्याचा नैवेद्य दाखवला तरी पण चालतो, पण शेवटच्या दिवशी आपण नैवेद्य जेवणाचा नक्की दाखवायचा असतो.
बघा आता माझा स्वयंपाक पण बनवून झालाय गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायला. आणि त्यानंतर हे बघा पानमोदक पण बनवून झालेत. तर त्या दिवशी मी तुमच्याशी पानमोदकची रेसिपी शेअर केली होती, त्याच्यामुळे मी आज नाही दाखवलं. हे बघा खूप सारे बनवले, दोन ताटं बनवलेत असे. तर सगळ्यांना वाटायसाठी आपल्याला गणपती बाप्पा म्हणजे विसर्जन करायला पण घेऊन जायचेत ना, तर तिथं पण वाटायला होते, त्यामुळे जास्तीचे बनवलेत आणि जेवण पण बनवलंय. सगळं झालंय, आता चला आरती करून घेतो. तर चला ए पोरांनो चला रे, सागर, राजू चला. तर माझं उरकूपर्यंत सगळे तसेच थांबलेत. गणपती बाप्पा घरामध्ये होते दहा दिवस, तर एकदम असं घर भरून वाटत होतं. तर आज घर एकदम सुनं सुनं होणार आहे आपलं. कुठे गेला राजू?
फोन कर त्याला, आरती करायच्या वेळेसच गेला कुठं नेमका.
तर गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर एका ताईची कमेंट पण होती चार पाच दिवसापूर्वी की ताई रिद्धी सिद्धी मातेला म्हणजे गणपती बाप्पाबरोबर विसर्जन नसतं करायचं. तर हो ताई, गणपती बाप्पांचं आपण जेव्हा विसर्जन करतो ना त्यावेळी रिद्धी सिद्धी मातेला द्यायचं नसतं. तर रिद्धी सिद्धी मातेच्या स्वरूपामध्ये आपण दोन सुपाऱ्या ठेवलेल्या असतात ना, तर त्या आपल्या घरामध्ये ठेवायच्या असतात आपण. तर हे बघा आता मी प्रॉपर आपण जशी रोजची देवपूजा करतो ना, म्हणजे गणपती बाप्पांची पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, त्याचप्रमाणे मी नैवेद्य दाखवला आहे. तर रोज कसं आपण खिरापत ग त्यानंतर मोदकाचे नैवेद्य दाखवतो, त्याचप्रकारे मी मोदक तर केलेत, पण जे आपलं रोजचं जेवण बनवतो ना आपण, तर जेवणाचं पण मी इथं ताट बनवून नैवेद्य ठेवला आहे. देवाला कधीही नैवेद्य ठेवताना ना भरीव चौकोन काढायचा पाण्याचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि नैवेद्यावरून पुन्हा तीन वेळा पाणी फिरवायचं असतं. तर बघा आता रोज जशी देवपूजा करतो आपण, गणपती बाप्पांची आरती पूजा करतो, त्याचप्रकारे मी पूजा करून घेतली. आता गणपती बाप्पांना मी इथं पुन्हा हळदी कुंकू गुलाल वाहते आणि धूपदीप दाखवलं. आता आपल्याला विसर्जनाची तयारी करायची गणपती बाप्पांच्या. तर मी आचमन केलं. आचमन आपण करून घ्यायचं आधी, म्हणजे जसं आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करतो, स्थापना करतो ना, त्याचप्रकारे आपण आज म्हणजे विसर्जनाच्या वेळेस करायचं असतं, आचमन करायचं. त्यानंतर गणपती बाप्पा, रिद्धी सिद्धी माता, मूषकराज, कलशाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, गुलाल व्हायचा गणपती बाप्पांना. त्यानंतर आपण हे ना जसं अभिषेक केला होता ना गणपती बाप्पांना फुलांनी, त्याचप्रकारे आधी पाण्याने फुलांनी थोडंसं पाणी शिडकायचं गणपती बाप्पांच्या वरती, रिद्धी सिद्धी माता कलशावरती. त्यानंतर पुन्हा पंचामृत थोडंसं शिडकायचं. त्यानंतर पुन्हा असं फुलाने पाणी असं थोडंसं अगदी थोडंसं शिडकायचं. तर असा आपण अभिषेक करायचा असतो गणपती बाप्पांचा, कारण मूर्ती असते ती, त्याच्यावरती आपण अभिषेक घालू शकत नाही. त्यामुळे अगदी पंचामृतामध्ये पाण्यामध्ये फूल बुडवायचं आणि त्यांनी अभिषेक घालायचा असतो. त्यानंतर असं केलं ना मग हातामध्ये तांदूळ घ्यायचे, थोडेसे एक फूल घ्यायचं आणि जो आपण संकल्प केला होता ना गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करताना किंवा स्थापना करताना, तर तो संकल्प सोडायचा आहे. तर गणपती बाप्पांना असं बोलायचं, हे गणपती बाप्पा, अज्ञानाने तुझी जी पूजा मी केलेली आहे ती कृपा करून मान्य करा. माझ्याकडून झालेल्या चुकांची मला क्षमा करा. मी या केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील अशी अपेक्षा करते. हे सर्वश्रेष्ठ गणपती बाप्पा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा विष्णू इत्यादी देवांचा वास आहे त्या ठिकाणी पुन्हा प्रस्थान करा. मी या पूजेत ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे अशी प्रार्थना करते मी. असं म्हणल्यानंतर ते हातामध्ये घेतलेले अक्षदा फुले ना ते गणपती बाप्पांच्या पायथ्याशी गणपती बाप्पावरती असं वाहायचे आणि पुन्हा थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये आपण सुपारी पुजलेली ना खाली, तर तिच्यावरती कलशावरती गणपती बाप्पावरती थोड्या थोड्या अक्षदा व्हायच्या. एक फूल घ्यायचं, पाण्यामध्ये बुडायचं आणि ते फुलांनी थोडंसं पाणी छिडकायचं गणपती बाप्पांच्या वरती. आणि त्यानंतर आता गणपती बाप्पांची मूर्ती ना थोडीशी मागं पुढं अशी हलवायची आणि हलवताना ओम शांती ओम शांती ओम शांती असं म्हणायचं आणि असं म्हणत आपण गणपती बाप्पांची मूर्ती हलवायची. त्यानंतर रिद्धी सिद्धी मातेच्या आपण दोन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये एक सुपारी ठेवलेली आपण पूजलेली, तर त्या सुपाऱ्या कलश हे सगळं थोडं थोडं जागेवरचं हलवून घ्यायचं. आता एक ताट घेतलं मी, ताटामध्ये जे फुलं येतं एका ताटामध्ये सगळे देवाला वाहिलेले फुलं पानं सगळं काढून घेते. हे ड्रायफ्रूट सगळं मी ठेवले होते ना गणपती बाप्पासाठी, तर ते खूप दिवसाचे असे उघडेत ना आता, तर ते सुद्धा पाण्यामध्ये विसर्जन करायचं म्हणजे मासे वगैरे खाऊन जातात. तर गणपती बाप्पाबरोबर जे न्यायचं ना विसर्जन करायसाठी ते वेगळंच ठेवलं मी आणि जे पानं फुलं हे विडे सगळं एका ताटामध्ये काढून घेते. म्हणजे याचं मी पाण्यामध्ये नाही विसर्जन करणार, एक गड्डा खोदणार आणि त्याच्यामध्ये विसर्जन करणार. कारण आमच्या इकडे आहे ना असं मोठं तलाव तयार करतात पाण्याचा, त्याच्यामध्ये विसर्जन करतात गणपती बाप्पांना, तर निर्माल्य त्याच्यामध्ये विसर्जन नाही करून देत, त्यामुळं असं वेगळंच ठेवलं मी ताटामध्ये. म्हणजे ते असं मला इथंच घराच्या आसपास कुठं खड्डा खोदून मी पुरून देते, म्हणजे कोणाच्या पायदळी येणार नाही. आणि हे जे आता नैवेद्य ठेवलं ना मी ताटामध्ये गणपती बाप्पांना, तर हे आपण गाईला देऊ शकतो किंवा स्वतः आपण सुद्धा खाऊ शकतो हा गणपती बाप्पांचा प्रसाद म्हणून. आणि जे फळं ठेवले होते ना आपण गणपती बाप्पाजवळ, तर फळं चांगले असतील तर आपण खाऊन घ्यायचे आणि खराब झालेले असतील तर ते विसर्जन करून द्यायचे. मग आता गणपती बाप्पाजवळ आपण जो कलश स्थापित केला होता ना वरुण देवतेच्या स्वरूपामध्ये, तर तो कलशावरचा नारळ काढून घ्यायचा आणि त्या पानांनी ना जे पानं ठेवले होते आपण नागवेलीचे कलशावरती, त्याच पानांनी त्या कलशामधलं पाणी आपल्या सगळ्या घरात शिंपडायचं आणि उरलेलं पाणी झाडांना घालून द्यायचं. त्यामधलं एक रुपयाचं नाणं, एक सुपारी ना आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची किंवा देवाजवळ तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला देवाच्या कार्यासाठी परत वापरायचं असेल तर पुन्हाही वापरू शकता. आणि जो नारळ आहे ना आपण कलशावरती ठेवलेला, तो नारळ आपण विसर्जन करून द्यायचा पाण्यामध्ये सोय असेल तर, आणि सोय नसेल तर आपण तो आपण तो फोडून पण खाऊ शकतो, फक्त जेवणामध्ये नाही वापरायचा, चटणीसाठी भाजीसाठी त्याचं काहीतरी गोड करून खायचं किंवा घरातल्यांना तो फोडून प्रसाद म्हणून द्यायचा.
तर हे बघा, आता सगळं पाणी मी हे झाडांना घालते, फक्त तुळशीला नाही घालायचं कलशातलं पाणी. आता कलशाखालचे तांदूळ, त्यानंतर गणपती बाप्पा खाली आपण तांदूळ ठेवले होते, स्वास्तिक काढलं होतं तांदळाने, सगळे तांदूळ गोळा करायचे नंतर आणि ते पाखरांना घालायचे. आता एक महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पा जाताना गणपती बाप्पा बरोबर ही ड्रायफ्रूट याची पोटली देतात, तर त्याला याला शिदोरी म्हणते. तर छोट्याशा लाल कपड्यामध्ये अशी ड्रायफ्रूट घ्यायचे थोडेसे, त्याची शिदोरी बांधायची, पोटली बांधायची आणि गणपती बाप्पांच्या हातामध्ये द्यायची आणि मग गणपती बाप्पांना बाहेर आपण विसर्जनासाठी घेऊन जायचं. तर हे बघा, मी आता ही पोटली बांधते आणि गणपती बाप्पांच्या हातामध्ये देते. तर असं म्हणतात की खाली हात आपण म्हणजे जाऊ नये कुठं, किंवा आपण जरी आपल्या माहेराला गेलो आणि पुन्हा सासरला यायचं म्हटलं तरी आपली आई आपल्याजवळ शिदोरी द्यायची. तसंच गणपती बाप्पासुद्धा जाताना त्यांच्या हातामध्ये अशी शिदोरी द्यायची असती. हे ड्रायफ्रूट आपण गणपती बाप्पाच्या हातामध्ये असे बांधून दिले ना, तर पाण्यामध्ये गेल्यानंतर ते मासे वगैरे खाऊन जातात, त्यामुळं काही पाण्यामध्ये जास्त खराब नाही होत. तर रिद्धी सिद्धीच्या स्वरूपामध्ये ह्या दोन सुपाऱ्या ठेवल्या होत्या मी. तर ह्या दोन सुपाऱ्या आपल्या घरामध्येच ठेवायच्यात, आपण गणपती बाप्पाबरोबर विसर्जन नसत्यात करायच्या. तर आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो किंवा देवघरामध्ये एखाद्या ड्रावरमध्ये ठेवू शकतो आपण. तर हे बघा, आता रिद्धी सिद्धी मातेच्या ह्या सुपाऱ्या मी घरात ठेवणार आहे. तर रिद्धी सिद्धी माता आपण विसर्जन नसती करायची कधी पण. रिद्धी सिद्धी मातेला आपल्या घरामध्ये ठेवल्यावर गणपती बाप्पांना पुन्हा आपल्या घरामध्ये यावंच लागतं. असं केल्याने आपल्या घरातल्या माणसांच्यावर, आपल्या घर परिवारावर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हमेशा राहतो असं बोलतात आणि सुख समृद्धी ऐश्वर टिकून राहतं आपल्या घरामध्ये असं म्हणतात. तर आपल्या घरामध्ये आपण जिथं गणपती बाप्पांची स्थापना केलेली ना, तिथंच जवळ आसपास कुठंतरी असं कुंकवानी एक टीका म्हणजे लावायचा भिंतीला आणि एक हळदीने लावायचा रिद्धी सिद्धीच्या स्वरूपामध्ये, किंवा आपण हळदीने एक स्वास्तिक आणि कुंकवाने एक स्वास्तिक काढला रिद्धी सिद्धीच्या स्वरूपामध्ये तरी पण चालतं. तर असं म्हणजे असं समजलं जातं की रिद्धी सिद्धी आपल्या घरामध्ये आहेत स्वास्तिकाच्या स्वरूपामध्ये, त्यामुळं आपण एक हळदीने स्वास्तिक काढायचं, एक कुंकवाने काढायचं, रिद्धी सिद्धी मग आपल्या घरातून जात नाही. या पाठीमागची अशी पण समज आहे की रिद्धी सिद्धी आपल्या घरामध्ये असल्या तर गणपती बाप्पांना पुन्हा आपल्या घरामध्ये यावंच लागतं. जसं की आपला मुलगा आहे आणि आपली सून आहे, तर सून आपल्या घरामध्ये असली ना तर मुलगा कुठंही गेला, फिरायला गेला, कामाला गेला तरी मुलाला पुन्हा आपल्या घरामध्ये यावंच लागतं. तसंच आहे, रिद्धी सिद्धी आपल्या घरामध्ये असली तर गणपती बाप्पांना पुन्हा आपल्या घरामध्ये यावंच लागतं आणि आपल्या घर परिवारावर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हमेशा राहतो.
हा.
उचलू का?
हम्म. आता हा दिवा आहे ना आपण असाच ठेवायचा आहे, जोपर्यंत विझत नाही तोपर्यंत असाच इथं ठेवून द्यायचा.
अजिबात तो विजवायचा नाही. मनाने जेव्हा विजल तेव्हा मग आपण हे एवढं उचलून घ्यायचं. बाकीचं वरचं आपण ही सजावट बाकीचे काढू शकतो, पण जोपर्यंत दिवा विजत नाही तोपर्यंत हे असंच ठेवायचे.
आता गणपती बाप्पा बाहेर नेताना गणपती बाप्पांना आपलं सगळं घर दाखवायचं, आपल्या घरातलं मंदिर दाखवायचं. तर काही काय करतात, गणपती बाप्पांचं तोंड आपल्याकडं करतात आणि पाठ पुढं करतात. तर पाठीनी गणपती बाप्पांना काही घर पाहता येतं का? तर त्यामुळं गणपती बाप्पांचं तोंड समोर ठेवायचं आणि उघड्या डोळ्यांनी गणपती बाप्पांना सगळं घर दाखवायचं. आपलं घरात सगळ्या घरात फिरवायचा गणपती बाप्पा. आणि त्यानंतर आपण दरवाजाजवळ जायचं आणि दरवाजाजवळ आपण एक मापडं भरून ठेवायचं, एक तांब्या भरून ठेवायचा, आपला कलश असतो छोटासा, तो तांदळाने भरून ठेवायचा. आणि घरातून म्हणजे घराच्या बाहेरून नाही आपण तो कलश आतमध्ये म्हणजे हे क पालथा करायचा, घराच्या आतमधूनच पालथा करायचा आहे, बाहेर जाऊन नाही करायचा. आणि कलश घराच्या आतल्या दिशेला असा पालथा केला ना, त्यानंतर मग गणपती बाप्पा आपण विसर्जनासाठी बाहेर घेऊन जायचे.